नावासमोर बटन दाबून मतदान करावं ही अपेक्षा आपल्या समोर व्यक्त करण्यासाठी उभा राहिलोय. आदरणीय गणपतरावजी देशमुख अकरा वेळा महाराष्ट्राचं राजकारण यशस्वी केलं. याच नेतृत्वानं अकरा वेळा राजकारण करताना या सगळ्या पंचवार्षिक निवडणुका जिंकल्या, परंतु महाराष्ट्राच्या सभागृहात बोलताना दांडेकर, देऊस्कर आणि देशमुख यांच्या कमिटीनं सांगितलेलं शेतकऱ्याच्या हिताचं राजकारण मान्य करा हे सांगत राहिले. पंचावन्न वर्ष गणपतरावनी हे सांगितलं, परंतु आपल्या लाडक्या आमदारांनी सहा वेळा निवडून गेल्यानंतर देखील बबनरावनी या पद्धतीचं राजकारण केलं नाही. तुम्ही सगळ्यांनी तळहातातल्या फोडासारखं त्यांना जतन केलं. सरीचा उभा राहिलेला ऊस जावा म्हणून तुम्ही त्याला ताकद दिली, त्याला आपण चिंचेचं पान समजून निवडून दिलं, पण तपासल्यानंतर लक्षात आलं की हे चिलाराचं पान निघालं. यानं कधी चांगलं काम केलं नाही. सहा निवडणुका केल्या, प्रत्येक निवडणुकीला एक कारखाना वाढवला, सहा कारखाने केले, कधीच त्यांना ते जमलं नाही. पण मनोहर जोशीच्या काळात आंधळ्याला गबाळ गवसलं, सत्ताच अपक्षाच्या राजकारणात गुंतून गेली आणि हे म्हणल तेच खरं अशा प्रकारची भूमिका महाराष्ट्रात मांडली गेली. आणि मग बबनराव म्हणायला लागले, देवा शपथ, तीन तमाशात काम केलं पण कुणाचं फट म्हणून घेतलं नाही. बबनराव हा भिजलेल्या हरभऱ्यासारखा वागत होता, त्याच्या कधी दुष्काळाचा परिणाम त्याच्यावर झाला नाही. आणि अशा परिस्थितीत वाटेल ती पाप केली. सुशिक्षित सुशिक्षित बेकारानं दिलेला कागद जमा करून ठेवला, शेतकऱ्याला कर्ज देतो असं सांगून मधाचं बोर्ड दाखवून त्याची कागद जमा केली. त्यानं जपलेली काळी आई त्यांनी तशाच पद्धतीनं सातबारे गोळा केले आणि त्यांच्या खानदानी बापाच्या उतानखाट चिरंजीवानं हे सगळे कागद एकत्र करून त्या ठिकाणी कर्जाचा डोंगर उभा केला. आणि तरी हा नेता म्हणतोय, तरी हा नेता म्हणतोय तीन तमाशात काम केलं पण कुणाचं फट म्हणून घेतलं.
या पद्धतीचं पाप करणाऱ्या माणसाला परमेश्वरानं आता कार्यालय खाली आणलेलं आहे. जर बंद पडलेला विठ्ठल सारखा कारखाना सुरू करताय, चोराखळी सारखा कारखाना सुरू करताय, सांगोल्यासारखा कारखाना सुरू करताय, सलाईनवर असलेला पेशंट दुरुस्त करणारा डॉक्टर देगाव नावाच्या खेड्यात जन्माला आलाय आणि तो लोकांना बरं करताय, हा विचार महाराष्ट्रानं ऐकला. ही महाराष्ट्राची ताकद आहे. बबनराव, गरीबाचं नाव तुम्ही घेत राहिलात, खेड्यातलं नाव तुम्ही सांगत राहिलात, पण घोळाची भाजी तुम्ही कधी खाल्ली नाही. जर वेळ आली, संधी मिळाली आणि तरुण पोरं जिल्हा परिषदेत राजकारणात आली तर तुमच्यासारख्या माणसाला गोळून गोळून गोळाची भाजी तुमच्या तोंडात कशी घालायची ते आता ठरवलेलं आहे. आता ठरवलेलं आहे. तुम्ही वाटेल ते केलं तरी होत नाही, तुम्ही वाटेल ते करून आता नादाला लावलं तरी चालत नाही. एकानं वावडीचा पाय हातात घ्यायचा, त्याला संजय मामा म्हणतात, आणि दुसऱ्या बबन दादानं वावडीचा पाय हातात घ्यायचा, त्याला बबन दादा म्हणतात. आणि तिथंच जवळ असलेला एक पाय शिल्लक राहतोय म्हणून वामनरावच्या हातात देतात. एक सज्जन माणूस, त्याला बाद केला. या सगळ्या परिस्थितीमध्ये जवळ आल्यावर पैसे मोजायला अडचण होईल म्हणून घाटणे पाटलाला दूर ठेवला. ह्या सगळ्या परिस्थितीत या तीन दांडक्यानं त्यांनी करड्याची रास केलेली आहे. मानाजवळ चावलेलं कूस बाजूला ठेवलेलं आहे आणि वाटेल तशा पद्धतीनं गरिबांच्या रक्तावर रंगपंचमी साजरी करणारा हरामखोराचा बादशाह बबन शिंदे याला बाजूला करा. माझा माझं घर केरसुनीचं असल्यामुळं मी साध्या भाषेत बोलतो, सांभाळून. मी जरी बबनराव इथं नसले तर ते माझे मित्र आहेत. केरसुनीचा काटा चुकून मोठ्या ढुंगणाला टोचलाच तर सांभाळून घे, सांभाळून. आज मुख्या जनावराला वैरण नाही म्हणून डोळ्यात पाणी आणून शेतकरी आपलं दुःख समजावून घेण्याचा प्रयत्न करताय. किलारीच्या भूकंपात काकाला लेकरू घेऊन थांबलेली आई अशाभूतपणानं शरदचंद्रजी पवार साहेबांच्याकडे पाहत होते आणि हाच या किलारीचा आजोबा आहे, आम्हाला सांभाळायला असं लोकांना सांगत होते. पहिल्यांदा अर्ध्या तासात कलेक्टर पोचला नाही, शारदेचा मुलगा शरद पवार किलारीच्या मैदानावर पोहोचला. भूकंप झाला अर्ध्या तासाच्या आत आपल्या हेलिकॉप्टरमध्ये हातावर तव्यातली मोकळी डाळ खात तिथं आपला नेता पोहोचला आणि सगळी सोय, सगळी व्यवस्था ठिकाणी केली. असं काम करणारा हा महाराष्ट्राचा लाडका नेता असताना या नेत्याला बेइज्जत करण्याचं कारस्थान कुणी केलं? जर काळी कोंबडी चोरून नेऊन जर तू बैठक करत असेल तर सदू आमच्याकडे आम्ही निवडणुकीसाठी फिरतोय, परंतु रस्त्यावर जाताना भाद्रपदातली कुत्री आम्हाला भेटतायत. त्याच्या नादानं तू बिघडला असेल किंवा तुझा जन्म तरी भाद्रपदातला असेल त्यामुळे तू या पद्धतीने वागतोयस. यासाठी मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. अनेक प्रवाह आहेत, अनेक पद्धती आहेत. अशा परिस्थितीत स्वामीनिष्ठेचं राजकारण करीत अत्यंत सावधपणाने या सगळ्याला तोंड देत महाराष्ट्राचा सात्विक नेता, शेतकरी दिंडीत सामील होऊन शेतकऱ्यांची प्रश्न मांडणारा राजाराम बापूचा सुपुत्र यांच्या हातात आता सूत्र आलेली आहेत. एक उत्तम असं काम करणारा नेता आपल्या समोर आलेला आहे आणि स्वामीनिष्ठेचं राजकारण करताना पवार साहेबांना सगळ्या पद्धतीची साथ देण्याचं काम आमच्या नेतृत्वानं केलेलं आहे, आमच्या जयंतराव पाटील साहेबांनी केलेलं आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सहा फूट उंचीचा तरुण पोरगा उभा राहिला आणि या सगळ्याला तोंड देत राहिला तर इंग्रजीतून, हिंदीतून, मराठीतून कुणाला कोणतं औषध पाहिजे ते देत सगळ्याची तोंड बंद करणारा एकमेव महाराष्ट्राच्या काँग्रेसचा, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचा नेता उभा राहिला की यांची तोंड बंद व्हायची. एवढं चातुर्य या नेतृत्वाकडे आहे. आपण सगळेजण मिळून साथ देऊया. नियोजन असलेला नेता आपण सगळ्यांनी मिळून महाराष्ट्राच्या राजकारणात एकरूप होऊया. सर्वच माणसांना संधी देणारं राजकारण या निमित्तानं आपण करूया. अशा परिस्थितीत मोहनराव पाटलांच्या सावलीत देगावच्या मातीत तयार झालेलं पोरग जर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काम करत असेल तर आपण सगळ्यांनी त्यांना साथ दिली पाहिजे अशी माझी अपेक्षा.
या परिस्थितीत वय झालेल्या अभिनेत्रीनं सारखीच जर अदाकारी करायची सुट तर मधून पाणी प्यावं लागतं. मित्रांनो, गौतमी पाटलाच्या गर्दीला, गौतमी पाटलांच्या गर्दीचा सभासद होण्यापेक्षा रायगडाच्या पायथ्याशी मावळ्यांनी सांडलेल्या रक्ताच्या अभिषेकाचा साक्षीदार होऊया आणि शरद पवारांची लढाई आपण यशस्वी करूया. लाख गेले तरी लक्षावधी मिळतील, पण लाखाचा पोशिंदार आपण जगवला पाहिजे, आपण सांभाळला पाहिजे आणि या नेतृत्वाला साथ दिली पाहिजे. मी आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, पाया पडून आपल्या सगळ्यांना या निमित्तानं सांगू इच्छितो, ऊसाचं कांड गाळलं, लांबून आणलं, हेराफेरी केली, कुणाचा तरी हात ओला केला, साखर संकुलाला दाबलं आणि काम झालं आणि चंगळ झाली, असं राजकारण खूप दिवस टिकत नाही. तुझ्या अंगावरची बबन साल सोडल्याशिवाय हे राजकारण थांबत नाही. याचं कारण मी आपल्याला सांगतो. आज आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्या उसाला नीट भाव मिळाला पाहिजे असं नुसतं आपण बोलत राहिलो. मोहनरावाचा पुतण्या नुसता बोलत राहिला नाही. देगाव सारख्या गावाचं नाव सांगत उसाला पस्तीसशे रुपयाचा भाव द्यावा लागतोय. ही भूमिका ही भूमिका अभिजित पाटलांनी व्यक्त केली नाही, कृतीत आणलेली आहे. औदुंबर पाटलांची हिंमत बांधून नवं राजकारण राज्याच्या समोर ठेवलेलं आहे. हा त्याचा आदर्श आहे, ही त्याची नीती तत्व आहेत. देतो म्हणला आणि आणतो म्हणलाय, देणं ना घेणं आणि कंदील लावून येणं, ही नीती त्यांनी कधी पाळली नाही. हे राजकारण त्यांनी आयुष्यात कधी केलं नाही. यासाठी मी आपल्याला विनंती करतो, काळ्या कोंबडीच्या चोरानं कशी बोंब मारायची आहे तशी मारू द्या, त्याला काय म्हणायचं आहे ते म्हणू द्या, पण आपल्या गावाकडे जर आला तर घाटणे पाटील त्याला काही करायची गरज नाही. एक चार पाच इंचू गोळा करून मानाच्या बाजूला मागच्या अंगीत जर सोडले तर त्याची वाढलेली दाढी कशी कमी करायची ते इंचू बरोबर ठरवतील. कबीराने सांगून ठेवलं याच्याबद्दल या या कोंबडी चोराबद्दल कबीर काय म्हणतायत? गले में कफनी, सिर पर टोपी, कहता है मैं सिद्धा, सिद्धन की तो बात न जाने, बालपनों का गद्दा. त्यावेळेला म्हणून ठेवलंय, कहत कबीरा सुनबै साधू, ये पद है निर्वाणी, ये पद की कोई करेगा निंदा उसको नरक निशानी. बाळा, यापेक्षा अधिक बोलून लोकांचा वेळ घेऊ इच्छित नाही, पण सदा सदा लाजेलाही लाज वाटावी, नरकानही आपल्या नाकाला पदर लावावा, इतकं पाप तू याच्यामध्ये केलेलं आहे, तुला देव देखील माफ करणार नाही. म्हणून मित्रांनो, एका मताच्या शिक्क्यात आपण त्याला सांगूया काय, बाईच्या ज्या माणसाला बाईला बाईमधली आई कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्या माणसाला बाईमधली बहीण कळली, ज्या माणसाला बाईमधली बहीण कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला बाईमधली प्रेयसी कळली, ज्याला बाईमधली पत्नी कळली तो सीतेचा राम झाला. ज्याला बाईमधली प्रेयसी कळली तो बाईमधल्या श्याम कळला. त्याच पद्धतीनं देशाचं राजकारण करताना आपण सगळेजण माऊलीला पूज्य मानून, आईला सार्थक मानून, देवता मानून महाराष्ट्राच्या राजकारणात काळ्या आईला पूज्य मानून आपण सगळेजण काम करूया. अशा.
वीस तारखेला ठेवूया अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त देतो. मला माहित नाही इतिहास वगैरे, पण मांगाच्या माणसाला फाशी द्यायला लावतात हे मी ऐकलं होतं. जर माणूस मिळाला नाही तर मला हाक मारा. नमस्कार.
धन्यवाद. यानंतर माढा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार विजयी आमदार सन्माननीय आबांचं मनोगत होईल. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. जयंत पाटील साहेब तुम आगे बढ़ो, विजय दादा तुम आगे बढ़ो.
अभिजीत आबा तुम आगे बढ़ो. राम कृष्ण हरी.
वाजवा तुतारी. कशी वाजतीये? पंढरीच्या पांडुरंगाला आई माढेश्वरीस नतमस्तक होतो. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे, सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. आणि आजच्या दोनशे पंचेचाळीस माढा विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे उद्याचे लाडके मुख्यमंत्री जयंत पाटील साहेब, जयंत पाटील साहेब, या राज्याचे नेते, आपल्या सर्वांचे लाडके मोठे दादा, ज्यांनी दमदार असं तुफान भाषण केलं आणि आता बोलायला कोणालाच काही शिल्लक ठेवलं नाही, ते माजी मंत्री आमचे मार्गदर्शक लक्ष्मणजी ढोबळे सर, शिवसेनेचे नेते साईनाथ भाऊ अभंगराव, जिल्ह्याचे युवा नेते शिवतेज बाबा मोहिते पाटील साहेब, ज्येष्ठ नेते विलास बाप्पा देशमुख, ज्यांनी आज आपल्याला साथ देण्याचा पाठिंबा दिला ते दीपक आबा देशमुख, विजयसिंह पाटील साहेब.